मी अमर गायकवाड, राहणार शिर्डी. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार association, Government of India, student cell जिल्हाध्यक्ष. माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने आपणा सर्वांस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही दीपावली आपणा सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो ही साईबाबा चरणी व आई जगदंबा मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजपर्यंतचा माझा अनुभव, मी दोन वर्षापूर्वी जिल्हाध्यक्षपदावर माझी नेमणूक झाली, तेव्हापासनं नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांचा जो मी अनुभव घेतला, जो मला प्रतिसाद भेटला, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो आणि यापुढेही माझं काम असंच चालू असेल मी ग्वाही देतो. आत्तापर्यंत ज्याही गोरगरीब विद्यार्थ्यांना माझा जो कामाचा प्रतिसाद भेटला आणि जी मदत भेटली त्याबद्दल त्यांनी माझे मनपूर्वक आभार आत्तापर्यंत मानलेच, पण ते माझं कर्तव्य होतं आणि मी असे पुढे पार ठेवेल अशी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझं नाव Amar Gaikwad, nine nine seven zero four five double zero four zero हा माझा कॉन्टॅक्ट नंबर. अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्याही विद्यार्थ्यांना कसलीही अडचण असो ती मी सोडवण्याचा प्रयत्न करेल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.